Ambernathमध्ये एका सराईत गुन्हेगाराला अवैधरित्या पिस्टल घेऊन फिरताना पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत. या गुन्हेगारावर यापूर्वी हत्येच्या गुन्ह्यासह सतरा गंभीर गुन्हे दाखल असून त्यामुळे तो Ambernathमध्ये कुणावर हल्ला करण्याच्या तयारीत होता का या दृष्टीनं पोलिसांनी तपास सुरू केलाय. Ambernath पश्चिमेच्या जावसई वाघवाडी परिसरात एक इसम बंदूक घेऊन फिरत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. त्यानुसार पोलिसांनी या भागात जाऊन या इसमाची झडती घेतली असता त्याच्याकडे गावठी बनावटीचं पिस्टल आणि तीन गोळ्या आढळून आल्या. त्याचं नाव जेम्स फ्रान्सिस असून त्याच्यावर यापूर्वी हत्येच्या गुन्ह्यासह एकूण सतरा गंभीर गुन्हे दाखल आहेत. हत्येच्या प्रकरणात जेलमधून जामिनावर बाहेर पडल्यानंतर तो बंदूक घेऊन फिरत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली आणि तो पोलिसांच्या जाळ्यात अडकला. दरम्यान Ambernath शहर हे राजकीय हत्यांसाठी बदनाम असून शहरात आजवर डझनभर राजकीय हत्या झाल्या आहेत. त्यातच निवडणुकांना चार महिने बाकी असताना हा सराईत गुन्हेगार बंदूक घेऊन फिरताना सापडल्यामुळं Ambernathमध्ये कुणावर गोळीबार करण्याचा त्याचा कट होता का या अनुषंगानं पोलिसांचा तपास सुरू आहे.
Ambernath अ, पोलीस ठाणे हद्दीत दिनांक अठरा पाच पंचवीस रोजी संध्याकाळी आम्ही जावसई परिसरा परिसरामध्ये गस्त करीत असताना अशी खबर मिळाली की वाघवाडी परिसरामध्ये एक इसम अवैध गावठी शस्त्र घेऊन फिरत आहे. सदर इसमाची अंगझडती घेत घेतली असता त्याच्याकडे एक गावठी पिस्टल व तीन जिवंत राऊंड आम्हाला त्याच्या ताब्यात हे मिळून आले. गुन्हा रजिस्टर क्रमांक चारशे त्रेचाळीस ऑब्लिक पंचवीस भारतीय हत्यार हत्यार कायदा तीन पंचवीस अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आरोपीची पार्श्वभूमी पाहता त्याच्यावर एकूण सतरा गुन्हे आहेत, त्याच्यामुळे खुनासारखा गंभीर गुन्हासुद्धा आहे.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.